नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
ज्येष्ठ नागरिक संघ लोणावळा यांचा 31वा वर्धापन दिन 9 एप्रिल 2025 बुधवार रोजी हॉटेल चंद्रलोक येथे दिमाखात साजरा करण्यात आला. डॉक्टर मिलिंद भोई, कर्नल भार्गव, ज्येष्ठ समाजसेवक श्री नंदकुमार वाळुंज, आधार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री प्रकाश पाठारे, शिवसेना लोणावळा शहर अध्यक्ष संजय भोईर आदी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. संघाची व साने गुरुजींची प्रार्थना, गणेश वंदना, श्रीमती भोळे यांच्या नृत्यालयातील कुमारी बिल्वा हिने गणेश वंदना नृत्य सादर करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. 31व्या वर्धापन दिनानिमित्त प्रमुख पाहुणे भोई फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर मिलिंद भोई यांनी ज्येष्ठ नागरिकांनी आरोग्य, मन यांची काळजी कशी घ्यावी याविषयी आपल्या ओघवत्या शैलीतून मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी खडकी PRCचे कर्नल भार्गव, त्यांच्या मिसेस कर्नल भार्गव, श्री नंदकुमार वाळुंज, आधार फाउंडेशनचे श्री प्रकाश पाठारे, डॉक्टर नामदेवराव डफळ, श्री अनिल गायकवाड, श्री देविदास कडू, श्री संजय भोईर, सौब्रिंदा गणात्रा, श्री अनिश गणात्रा आणि समाजातील अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित प्रतिष्ठित नागरिकांचा शाल, एक रोप, बुके देऊन सत्कार करण्यात आला. ज्येष्ठ नागरिक संघाचे माजी अध्यक्ष, सेक्रेटरी, सल्लागार, पदाधिकारी, समाजातील दानशूर व्यक्ती, लायन्स क्लब, रोटरी क्लब अध्यक्ष यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी ज्येष्ठ नागरिक संघाचे सदस्य बहुसंख्येने हजर होते. त्यांना फेटा बांधून, गुलाबपुष्प, पेढा देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष श्री पांडुरंग तिखे आणि सर्व कार्यकारिणी सदस्य यांनी विशेष परिश्रम घेतले. रश्मी शिरस्कर यांनी सूत्रसंचलन केले, तर श्रीमती मृदुला पाटील यांनी आभार व्यक्त केले. पसायदान म्हणून कार्यक्रमाची सांगता झाली.
आधार फाउंडेशन की जे समाज उपयोगी अनेक उपक्रम आपण राबवले जातात, असे त्या आधार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आपले प्रकाशजी पाठारे हेही आज आपल्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिले. तसेच आपल्या संघामधील डॉक्टर नामदेव डफळ हेही आज या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिले. मी या सर्वांचे हार्दिक अभिनंदन करतो, हार्दिक.
देशभरातील युवकांचे आशास्थान डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्यासोबत त्यांच्या मार्गदर्शनामध्ये विजन इंडिया 2020 या त्यांच्या प्रकल्पामध्ये समन्वयक म्हणून 6 वर्ष कार्यरत. महाराष्ट्र शासन युवा धोरण सुंदर आहे आणि आपल्या सर्व देशातली काही जगातली समस्या आहे की म्हणजे तोंडाचा कॅन्सर आणि म्हणजे तंबाखू वगैरे यामुळे होणारे आजार, तर त्यावरती सुंदर त्यांनी काम केलेलं आहे. आणि गायक कलाकार, सिने अभिनेत्यांसाठी सुद्धा त्यांनी औषधं पण तयार केलीत आणि पुस्तकही जरूर आपण सर्वांनी पुस्तकही वाचावं आणि त्याचा लाभ घ्यावा ही विनंती. धन्यवाद.
नारायण बेडेकर, दीपकजी गांगोली सर, अरविंदभाई मेहता व सूर्य सर्व जुने जाणते सहकारी बरोबर घेऊन ज्येष्ठ नागरिक संघाचा बीजारोपण केले आणि आज त्याचा एक मोठा वटवृक्ष झालेला आहे. या 31व्या वर्धापन दिनी आज आपण साजरा करत असताना अतिशय आनंद होत आहे.
तर या सर्व कार्यकारिणीसाठी जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी. खूप चांगली कार्यकारिणी आहे आणि खूप धडाडीने काम करत आहे सर्वजण. सर आणि शत्रुघ्न खंडेलवाल आपल्या या ठिकाणी सन्मान करून. सोनवणे सर.
संघाच्या वर्षभराच्या कार्याचा आढावा, त्यानंतर संघाच्या कार्याची म्हणजे जमा खर्चाची सुद्धा नोंद या ठिकाणी केलेली आहे. सर्वांना नंतर हे आपला अहवाल वाटप करण्यात येईल. धन्यवाद मान्यवरांचे.
पत्रकार प्रशांत पुराणिक या ठिकाणी यांचा
के नंद कुमार बाजू को प्रणाम करता हूं कि उन्होंने मुझे याद किया और मैं आपके सामने उपस्थित हुआ. अब मैं थोड़ा सा अपने बारे में बताता हूं. मैंने 40 साल देश की सेवा की और 10 साल से जो जवान लड़ा हूँ और ये खड़की में है, मेरे नंबर भाई साहब के पास में है. आप कभी भी आके, जब भी पुणे आते हो, आप आइए और विजिट करिए, देखिए वो जो हमारे पास में टोटल 31 जवान है, क्वाड्रिप्लेजिक है, मतलब गर्दन से नीचे पूरे पैरालाइज है, लेकिन मुंह से पेंटिंग करते हैं. और इसके अलावा 39 पैराप्लेजिया है और लास्ट 7 ईयर से हम लोग नेशनल बास्केटबॉल चैम्पियन जीत रहे हैं और we represent Maharashtra state. और सबसे बड़ी बात यह है कि इस खुशी के मौके पर हमारे जो मनोज कुमार जी बहुत बड़े नायक थे फिल्मों के, जिनको भारत कुमार भी बोलते हैं, उनके लिए मैं प्रणाम करता हूं कि इस मौके पर मुझे 2 मिनट बोलने का मौका मिला. इसलिए मैं आपसे दुआ करता हूं कि आप जब भी पुणे आए, हमारे सेंटर में आइए और हमारे जवानों से मिलिए और उनका हौसला बुलंद करिए. जय हिंद, जय भारत, thank you. और सबसे बड़ी बात यह है, मेरी वाइफ लक्ष्मी यहाँ आई हुई है. आपको पहले वो अयोध्या ले जाएगी, उसके बाद में एक राजस्थानी गाना आपको सुनाएगी. Thank you, जय हिंद, जय भारत.
श्री Bhoir sir, Milind Bhoir sir, colonel PL Bhargav, तसेच त्या नागरिक संघाचे अध्यक्ष श्री तिके साहेब, आपल्या सर्वांचे लाडके देवीदास भाऊ कडू आणि हसतमुख असणारे आपले धीरूभाई, तसेच संजय भोईर, बुवांची मिसळवाले आपले गायकवाड, पाठारे भाऊ आणि आपले ज्येष्ठ नागरिकांचेच थोडं अध्यक्षपद भूषवलेले श्री नामदेव दादा डफळ. प्रथमतः मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. जास्त काय वेळ घेत नाही. फक्त ज्या वेळेला मला समस्त ज्येष्ठांचा कार्यक्रम आहे त्यावेळेला मला का माहीत नाही, मला ह्या कार्यक्रमाला येऊशी वाटतं, कारण तुमच्या वयस्कर लोकांच्या चेहऱ्यावरचं जे हास्य आहे ना, ते खरंच बघावंसं वाटतं. कारण आपण आता पाहतो बरेचसे वयस्कर मंडळी कशाने तरी ग्रासलेले असतात, तुम्ही पण ग्रासलेले असणार, पण ते सगळे आजार बाजूला सोडून या ठिकाणी ज्या आनंदात तुम्ही बसलेले असतात आणि ज्या आनंदाने तुम्ही ह्या कार्यक्रमाचा उपभोग घेता त्याबद्दल मला खरंच कौतुक करावंसं, तेवढं थोडंसं पाहिजे तेवढं कौतुक करावंसं वाटतं. असो, आज या कार्यक्रमानिमित्त मी एक अनाऊन्समेंट माझी इच्छा आहे करावीशी वाटते की मगाचपासून आपण आदर्श माता आदर्श पिता याबद्दल सुद्धा आपण तिके भाऊंनी सांगितलं की असे पण आपण कार्यक्रम आयोजित करतो. मी 5 आदर्श माता व 5 आदर्श पिता, तुम्ही दरवर्षी हा 5-5 लोकांना आदर्श पुरस्कार द्यावा अशी माझी इच्छा आहे आणि तुम्ही माझ्यातर्फे देत जाईल. त्याचं काय असेल तर तुम्ही माझ्याकडनं घ्यायचं आणि हे पुरस्कार देत राहायचं.
आज खरे एक अभिमानाची गोष्ट वाटतं की माझ्या या लोणावळ्यातील ज्येष्ठ नागरिक संघ हे सर्व कार्यकारिणींनी खूप चांगलं आणि चांगल्या प्रतीचे चालवलं. मी इतर शहरांमध्ये पाहतो, जे लोणावळ्यात आहे ते इतर शहरात बघायला भेटत नाही, त्याचा एक मला आनंद आहे. आज सांगावं असं वाटतं की खरंच आज सर्व ज्येष्ठ जे आहेत घरात कंटाळून बसून जे व्यापात तापात असतात त्यात एक विरंगुळा म्हणून ज्येष्ठ नागरिक संघाच्या माध्यमातून तुम्ही एकत्रित येता आणि चांगल्या चांगल्या लोकांमध्ये सहभागी होऊन चांगल्या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन अख्ख्या लोणावळ्याचा आनंद साजरा करता, त्यात एक मला एक अभिमान वाटतो. आज खरंच असे हे प्रसन्न वातावरण बघून मला एक खूप प्रसन्न वाटतं. मी तिके काका असतील किंवा त्यांच्या ज्येष्ठ नागरिकांच्या सर्व नागरिकांना सांगत असतो, कुठल्याही गोष्टीत काही मदत लागली तर हा तुमचा मुलगा सदैव तुमच्याबरोबर आहे, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला मदत राहील, तुम्हाला कुठल्या गोष्टीची कमी पडून देणार नाही, ही जबाबदारी मी घेतो. तसेच आज मला इथं
30व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहेत, त्याबद्दल मी सर्व ज्येष्ठांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. खरं तर गेली 5 वर्ष मी बघतोय की पांडुरंग मामा तिखे अध्यक्ष झाल्यापासून त्यांच्या कार्यकाळामध्ये मी आतापर्यंत लोणावळा शहरामध्ये ज्येष्ठ नागरिक संघ आहे की नाही 5 वर्षापूर्वीपासून ते माहिती नव्हतं, पण 5 वर्षामध्ये जेव्हापासून तिखे मामा अध्यक्ष झाले तेव्हापासून प्रत्येक ज्येष्ठ हा त्या ज्येष्ठ नागरिक संघामध्ये, उरंगाळा केंद्रामध्ये आपल्याला पाहावयास मिळतो. विविध उपक्रम, सामाजिक उपक्रम असतील, विविध सण असतील जातीपातीतले, त्याच्यामध्ये जाऊन हे सर्व ज्येष्ठ नागरिक त्या ठिकाणी त्या सर्व सणांचा आनंद घेत असतात. गणेशोत्सव असेल, नवरात्र असेल, ईद असेल, सर्व सणांचा मनसोक्त आनंद हे सर्व ज्येष्ठ आदरणीय मामांच्या माध्यमातून घेत असतात.
दिल से ये बात कहना, वो तुम कुछ भी बातें करेंगे मगर तुम अपने दिल से ये बात कहना. पुढची ओळ फार महत्त्वाची आहे आणि मला असं वाटतं की सगळ्यांनी याच्यावर विचार करायला पाहिजे. वो नीले हरे भगवे रंग की बात करेंगे मगर तुम अपने तिरंगे पे अड़े रहना, तुम अपने तिरंगे पे अड़े रहना. धन्यवाद.
आणखीन आहेत मिंद्राताई गणात्रा, आम्हा ज्येष्ठांना नेहमी त्यांचं. सर्वांनी जरा जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. आपण एक पत्रक तयार केले, त्याच्यावर सर्वांनी सह्या करायच्या आहेत आणि आपण ते पत्र पोलीस स्टेशनला देणार आहोत की यांच्यावरती काही कारवाई करावी म्हणून आपण हे असे एक पत्र बनवलेलं आहे, ते सर्वांनी याच्यावरती सह्या करायच्या आहेत.
दिल से ये बात कहना, वो तुम कुछ भी बातें करेंगे मगर तुम अपने दिल से ये बात कहना. पुढची ओळ फार महत्त्वाची आहे आणि मला असं वाटतं की सगळ्यांनी याच्यावर विचार करायला पाहिजे. वो नीले हरे भगवे रंग की बात करेंगे मगर तुम अपने तिरंगे पे अड़े रहना, तुम अपने तिरंगे पे अड़े रहना. धन्यवाद.
हो अयोध्या से रघुकुल का घराना हो, चरण हो राघव की जहाँ मेरा ठिकाना हो, चरण.
म्हणून त्यांचे स्वागत, आभार. तसेच कर्नल BL Bhargav, PRD Khadki, Pune हे येथील कार्यक्रमाला वेळात वेळ काढून आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले म्हणून त्यांचे स्वागत आणि आभार. डॉक्टर मिलिंद सरांना राष्ट्रीय युवा पुरस्कार भारत सरकारकडून मिळाला. त्यांचे मी ज्येष्ठ नागरिक संघाकडून अभिनंदन करते. सरांनी आपल्या ज्येष्ठांना आरोग्याची काळजी कशी घ्यायची याविषयी खूप चर्चा करून आपण आपले पुढचे आयुष्य कसे जगायचे त्याचे खूप चांगले दाखले देऊन मार्गदर्शन केले. कारण आपण सर्व कामे करत असताना मुलांसाठी, समाजासाठी आपल्या स्वतःकडे लक्ष देत नाही. आपण फिरत असतो, आपल्याला काय होणार आहे, आपली कोणी तब्येतीविषयी विचारले तर असता तब्येत कशी आहे तर सहजपणे आपण उत्तर देतो, मी खातो पितो, मला काही होत नाही. पण ते तसे नसते. त्याचे छान मार्गदर्शन आपल्याला डॉक्टर मिलिंद सरांनी केले.
केले आहे. त्यांचे मी विचार आत्मसात आणा सर्वांनी. आपले हरहुन्नरी आणि स्वतः ॲक्टिव्ह मार्गदर्शक काम.
त्यांनाही आम्ही ज्येष्ठ नागरिक नेहमी सलाम करतो मी, कारण त्यांचंही काम फार मोठं आहे आणि त्यांच्यासाठी सुद्धा एक आपल्या लोणावळ्याचे एक प्रसाद म्हणून आम्ही त्यांनाही चिक्की देऊ इच्छितो. त्यांनी त्याचा स्वीकार करायचा. आता सामुदायिक पसायदान होईल.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.